रत्नागिरी नागपूर महामार्गाचे रस्त्याचे काम मागील 3 वर्षापासून सुरू आहे. या महामार्गावर नावली या ठिकाणी आजूबाजूच्या 10 गावांना जोडणारा मुख्य चौक आहे. देवाळे येथे महाविद्यालय आणि ज्युनियर कॉलेज असल्याने शालेय विद्यार्थी तसेच नागरिकांची वर्दळही मोठ्या प्रमाणात होत असते. महामार्ग प्रशासनाने येथील ST बस स्थानक हटवून 2 वर्ष झाली आहेत. त्यामुळे या महामार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांना ऊन, वारा, पाऊस सहन करीत उघड्या रस्त्यावर तासन तास ST बसची वाट पाहत उभे राहावं लागत आहे. अतिशय संथ गतीने चालणाऱ्या या महामार्गाच्या कंत्राटदाराने कामचलाऊ बस शेल्टर तरी उभे करावे यासाठी येथील नागरिक मागील 2 वर्षापासून महामार्ग प्रशासनाकडे वारंवार मागणी करीत आहेत, परंतु याबाबत प्रशासनाकडून कोणतीही उपाययोजना अद्यापही केलेली नाही. राधानगरी तालुक्यातील कुरुकली गावातील घटना पाहता असाच दुर्दैवी प्रकार या ठिकाणी होण्याची वाट हे महामार्ग प्रशासन पाहते का, असा प्रश्न आता नावलीचे ग्रामस्थ विचारू लागले आहेत.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.